हॅलो, नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा. त्या दिवशी आमच्या इथे हळदी कुंकू होता. ओ my God, हे बघा, हे असं आणून ठेवा तुम्ही पण. 50 रुपयाला मिळते ते. ताटले बिटले वापरण्यापेक्षा ना हे बरं पडतं. 50 रुपयालाच भेटतं. ते लोक जास्त किंमत सांगतात, पण आपण 50 बोलायचं, कारण 50लाच मिळते. लोक सांगताना 70, 80, कधी कधी 100 पण सांगतात. तर आपण भाव करायचा डायरेक्ट, कारण मिळतात त्याच्यात, त्यांना पण मिळतात पैसे, आपल्याला पण रिजनेबल पडतं मग ते 50 रुपयाला. आणि व्यवस्थित सांभाळून ठेवायचं, नाहीतर ह्या गोष्टी कशा मातीच्या गोष्टी म्हणजे कसं म्हणजे वस्तू, भांडी असो नाही तर काही असो, त्या एवढ्या जपाव्या लागतात ना, जसं आपण आपल्या मुलांना जपतो ना तसंच मातीच्या भांड्यांना जपावं लागतं. त्या दिवशी हळदी कुंकू होतं, तर हा डबा भेटला. डिझाईन याच्यावर नक्षीकाम, आजकाल हेच निघालेत ना ट्रेनमध्ये भांडी डिझाईनवाले. माझ्या वहिनीने पण मला ताट दिलं, त्याच्यावर पण डिश वगैरे, वाटी वगैरे, ग्लास वगैरे आहे ना, त्याच्यावर पण असं डिझाईन आहे. ते हेवी आहे पण जड आहे, आणि हे कसं हलकं आहे हळदी कुंकाला दिलेलं. हे भडंग खाते आता थोडी, आता आली दुकानातून. आणि आता आज भाजी काय आणले ते दाखवते. आणि भाजीवरनं मला माझ्या लग्नाच्या अगोदरच्या दिवसांची आठवण आली. तर भाजी काय आणली आहे ही बघा. ही भाजी सगळ्यात बोलतात ना एकदम चविष्ट लागते ही भाजी. ही कसली भाजी आहे? मोरीची. मोरीची भाजी आहे ही, मस्त लागते बघा मस्तपैकी. आणि पालेभाज्या कशा आणल्या की ताज्या ताज्या करून टाकायच्या, म्हणजे कसं हे चांगल्या टेस्ट पण चांगली लागते. हे काय आणलेलं हे बघा, हे चहा आणलेले. तर चहासाठी एक कप आणलेले हे बघा मातीचे, म्हणजे ही कुल्हड चहा भेटते ना 10 रुपयाला, तर हे कुल्हड चहा याच्यात बोलले की मी यातले भरपूर कप झालेत आता आमच्याकडे. तर दुकानातनं नवीन आणलेले ना, तर 3 आणले हे. बोलले की आईस्क्रीम बनवेन त्याच्यात. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. मिरच्या टाईमच नाही मिळत काय भरायला. या हे पोपटी मिरच्या मला खूप आवडतात ह्या. अशा मिरच्या माझ्या फेवरेट एकदम. हे बघ ह्या मिरच्या फेवरेट. त्याच्यानंतर आणलेली आहेत ही वांगी गावठी. माझ्या मिस्टरांना सगळे गावठी भाज्याच आवडतात. माझ्या घरी गावठ्याच म्हणजे सॉरी गावठीच भाजी आहेत. आणि मी पण कशी एवढी वर्ष झालीत मुंबईला, मी पण अजून काही भाषा माझी बदलली नाही, कारण आपली भाषा बदलूच शकत नाही मरेपर्यंत. तर असं भाजीवरनं काय आठवलं, आता करायला गेलो की कसं आपण भरपूर काही करू शकतो. जर फक्त करण्याची हे पाहिजे आपल्या, म्हणजे जिद्द पाहिजे. जिद्द असली की सगळ्या गोष्टी आपण मिळवू शकतो. फक्त त्याच्यासाठी कसं पेशन्स पाहिजेत असं आहे. लग्नाच्या अगोदर आम्ही मस्तपैकी भाजीपाला वगैरे करायचो, मुळ्याची भाजी, परत दालची भाजी, अजून पोकला. आणि सांगते तुम्हाला, रताळ्याचा वेल असा झाला होता ना आमच्या इथे, आईच्या इथे, म्हणजे जुने दिवस आठवतात. जुनं घर पण आमचं मस्त होतं एकदम. आणि परसावण वगैरे म्हणजे प्रत्येकाच्या घरात बघा परसावण वगैरे असं होती, ते वांग्याची रोपं. आम्ही तर खूप काही केलं होतं, गवार लावली होती, परत टमाटर लावले होते, दोडकी बिडकी हे तर काही नॉर्मल गोष्ट आहे, पण ते घरात खाण्यासाठी, पण असे विकण्यासाठी ना मुळा लावायचो. परत गुरांसाठी आमच्या मक्के लावलेले पप्पांनी. मस्त खूप ते जुने दिवस आठवतात आणि ते आठवलं ना की पप्पांची आठवण नेहमीच असते, पण हे अशा आठवणी आलं ना की खूप आठवण येते पप्पांची. आणि हे बघा, हे कसं आहे माहिती आहे, मेहनत तर घ्यावी लागते, ह्याच्याने काही कुणाची आपल्याला गुलामी करावी लागत नाही. फक्त बोलते ना, जिद्द पाहिजे. ह्याच्याने कसं 10 रुपयाचं बी आणलं ना तर तुम्ही 10 रुपयाच्या बियामध्ये 100 रुपये कमवू शकता. असं आहे हे, हा व्यवसाय, भाजीपाल्याचा व्यवसाय. कारण 10 रुपयाच्या मेथी घ्या, धने घ्या, कोणतीही गोष्ट घेतलं ना तुम्ही बियाणे की पेरलं की फक्त त्याची देखभाल आपल्याला करायची आहे, पाणी वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित द्यायच्या. त्याच्यामुळे कसं चांगला आपला फायदा पण होतो. बोलली ना 10 रुपयाच्या, कारण आम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत लहानपणी लग्नाच्या अगोदर, मुळ्याची भाजी. आणि लोकं कशी ताजी ताजी भाजी भेटले की कसं आवर्जून घेतात, म्हणजे कसं मस्त वाटतं एकदम ताजी ताजी भाजी खाण्यासाठी. ह्या ठिकाण म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी काय आपण करू शकत नाही. आपली म्हणजे आपली दुनिया म्हणजे आपलं फक्त घरच असतं आणि बाहेरची जागा म्हणजे बाहेर जागा आता आजकाल तर सोडतच नाही म्हणा. एवढं म्हणजे हे चाललं आहे, बिल्डिंगचे प्रोजेक्ट वगैरे असे चाललेले असतात प्रत्येक ठिकाणी असे. आणि ह्या गोष्टी आपण करायच्या तर फक्त गावाला करण्यासारखं करायला गेलो ना आपण तर खूप काही आहे, खूप काही म्हणजे खूप काही आहे. आणि आजचा म्हणजे आजकाल तर लोकांनी शेती वगैरे पण सगळं सोडून दिलं आहे. खरं कोकण म्हणजे कसं शेतीसाठी म्हणजे शेतीसाठी फेमस होतं, पण आता आजकाल बऱ्याच लोकांनी शेती, कारण रेशनवर कसं धान्य मिळतं ना, तांदूळ वगैरे, तर त्याच्यासाठी पण शेती खरी पाहिजे. आता परत ते ना म्हणजे परत व्हायला पाहिजे शेती वगैरे. आमचे तर शेती किती असायची, मस्त वाटायचं तेव्हा भात लावणे. आणि वर्षभर कसा साठा राहायचा तो माणसाला, म्हणजे माणसाचं ध्येयच ते असायचं, शेती, दूध व्यवसाय, भाजीपाला ह्या गोष्टी म्हणजे खूप. आणि बघा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा म्हणजे थंडी आपली, त्या प्रत्येक सीझनमध्ये बघा भाज्यांचं म्हणजे भाज्या प्रत्येक फणस, आंब्याची चटणी, हे त्या ह्या गोष्टी चालूच. आणि आता मुंबईच्या ठिकाणी कसं राहायचं म्हणजे कसं घर जरी स्वतःचं असलं ना तरी आपल्याला मेंटेनन्स द्यावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पाण्याचं बिल गावाकडे पण ते आहे, पण गावाला कसं आपली जागा असते, आपण खूप काही गोष्टी करू शकतो. त्यात मी पण आली, माझी तर इच्छा आहे गावाला म्हणजे गावाला जाऊन राहण्याची, पण नाही ना राहू शकत, काय करायचं, काही ना काही तर अडीअडचणी असतातच माणसाच्या, असो. पण कसं एक सांगते तुम्हाला, मुंबईला माणूस कसा उपाशी राहू शकतो, पण गावाला माणूस उपाशी राहू शकत नाही. कारण मुंबईला कसं सगळ्यापासून विकत घ्यावं लागतं आपल्याला. गावाला कसं आपल्याला मेहनत करायची आहे, नोकरीधंदा असला की मेहनत करायची आहे आणि भाजीपाला नसला तरी अशा सीझन वाईज प्रत्येक भाज्या असतातच. नाहीतर आपण आपल्या घराच्या समोर पण आपल्या कुटुंबासाठी होतील एवढ्या भाज्या पण करू शकतो, असं आहे. काय काय लोक तर करतात, वांगी म्हणा, मिरची, टमाटर, परत या पालेभाज्या खूप काही आम्ही तर करायचो. आणि आमच्या म्हणजे यायचे लोक पण घ्यायला यायचे. खूप काही अशा आठवणी असतात. तुम्हाला पण बघा, तुम्ही विचार करायला बसला तर कसं कामाच्या धावपळीत ना आपल्याला ह्या म्हणजे गोष्टी विसरून जातो. पण एकदा आठवलं ना की लहानपणी आपण असं वागायचो, तसं वागायचो, ह्या गोष्टी आठवतात. आमचं तर असं टेपूर होता असा, तो पूर्ण आम्ही खणून त्याची पूर्ण असं मशागत केलेली. जिथे आता आमचा वाडा आहे तिथे आम्ही पहिला भाजीपाला करायचो, पूर्ण कंपाऊंड असं मस्त वाटतं असं. आणि आता कढीपत्त्याचं ते मी माहेरच्या आता तर काही गेली नाही, पण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं कढीपत्ता किती झाला आहे आमच्या इथे रान. आणि इकडे बघा, कढीपत्ता असला तरी लोक म्हणजे वापरायला मागत नाहीत आणि म्हणजे वेगळंच वाटतं असं आहे. पण कढीपत्ता आपल्या शरीरासाठी खूपच चांगला आहे. निदान कशी चटणी नाही तरी भाज्या किंवा ह्याच्यामध्ये ते पहिलं कसं भाजी करण्याची पण कशी हे असते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते असं आहे. कढीपत्ता खात नाही तर कढीपत्ता पहिला फोडणीला वगैरे देऊन किंवा फोडणी म्हणजे पाण्यात जरी टाकलात ना आणि उकळी येतं ना तरी चालतं आहे, असं काही नाही. त्याचे पूर्ण सत्व तर म्हणजे सत्व त्याच्यातच हे होतात, नंतर तुम्ही काढून टाकलात तरी चालतं आहे असं आहे. तर चला, ही आठवण आली म्हणून सांगितलं तुम्हाला. तर आजचा आमचा स्वयंपाक तर हाच असणार आहे. नाचणी आणि बाजरीचं पीठ आणलेलं आहे, तर त्याच्या भाकऱ्या बनवणार आणि चपात्या पण आणल्यात थोड्या मी. आणि बस 5 भाकऱ्या करणार, चपात्या आणलेल्या आहेत बाकीच्या. आणि ही भाजी बनवणार वांगा भरीत मस्तपैकी. आणि आता जरा पेटपूजा करते. ही बॉटल घेऊन जाते सध्या, ही आता नेत नाही, आता उन्हाळ्यात ना ही पुरतच नाही मला बॉटल काचेची, ही घेऊन जाते. आता काय कसं आहे, या बॉटल फेकून देण्यापेक्षा थंड्या वंड्याच्या या अशा भरून ठेवायच्या. उन्हाळ्यात पाणी भरपूर लावा. चला, भरपूर संभाषण झालं आपलं, पण तुम्ही पण आठवा. आणि जर तुम्ही गावावरून माझे व्हिडिओ बघत असाल ना तर खरंच बी आणून ना मशागत म्हणजे करून मस्तपैकी. आता गावाला गुरं राहिली नाही, शेण राहिलं नाही. पण मी एक विचार केला आहे, जेव्हा कधी घर बांधायचं ना मला, मी यांना पण बोलते, जेव्हा कधी आपण घर बांधू ना घर आमचं आहे गावाला, पण मला माझ्या हिमतीवर, म्हणजे आमच्या हिमतीवर आमचं घर बांधायचं आहे. जे प्रत्येकाचं एक स्वप्न, जेव्हा होईल तेव्हा होईल. माझ्या नाही झालं तर माझी मुलं बांधतील, पण त्या दोघांचे पण विचार काय माहीत. पण माझी इच्छा आहे की मस्तपैकी जुन्या पद्धतीचं घर बांधावं, समोर अंगण असावं, तुळशी वृंदावन असावं, मस्त खूप काही आहे. बघूया असं, कारण जुन्या पद्धतीतली जी घरं आहेत ना मस्त. कारण आता हे इकडं जसं मॉडेल झालं आहे ना, म्हणजे मुंबईच्या ठिकाणचं मॉडेल, तेच आता गावाला पण हे तसंच झालं आहे पूर्ण. सगळीकडं लाद्या जमिनी अशा म्हणजे माझी इच्छा की निदान आपलं देवघर आहे ना, देवघर तरी आपलं देवघराचं रूम आहे ना, ते तरी जमिनी म्हणजे जमिनीचं असावं असं वाटतंय मला. म्हणजे शेणाने पूर्ण सारवून वगैरे घेऊन मस्त देव असे मस्त, कारण लाद्या काय प्रत्येकाच्या घरीच असतात, पण देवघर मात्र देवाचा जो रूम असेल ना तो तरी शेणाने सारवलेला असावा असं वाटतंय मला. प्रत्येकाचे विचार वेगळे असो. चला, लेट होते आता, खूप गप्पा मारल्या.